एक महत्त्वाची बातमी, भास्कर जाधवांच्या व्हॉट्सअप स्टेटसमुळे एका नव्या वादाला तोंड फुटते. शिवाजी महाराजांनी उभारलेलं आरमार पेशव्यांनी बुडवलं असं भास्कर जाधवांनी त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसमध्ये म्हटलं आणि आता त्यामुळे नवा वाद निर्माण होऊ शकतो. ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांच्या व्हॉट्सअप स्टेटसनं आता नवा वाद निर्माण झालेला आहे. महाराजांनी उभारलेलं आरमार पेशव्यांनी बुडवलं असं त्यांनी त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसमध्ये म्हटलंय आणि त्यामुळे नवा वाद निर्माण होतोय.
हम्म. चला वा वर्गाबाहेर.
भास्कर जाधवांनी हे स्टेटस ठेवलेलं आहे. त्यात एका
ब्राह्मणाच्या पोटी जन्म घेऊन पेशव्यांचा उपमर्द करण्याची बुद्धी झाली तुम्हास.
सिनेमाचा दाखला त्यांनी दिलेला आहे.
हम्म? अरे पुढच्या बेचाळीस पिढ्या नरकात जातील शिंच्या, ध्यानात ठेव. आता कंपनी सरकारच आपले मायबाप, त्यांची पुढची पावले ओळखली पेशव्यांनी असं म्हणावं तर. हम्म? चल निघ, निघ आधी वर्गाबाहेर. नादारीचा अर्ज भरा, शाळेचे शुल्क जमा करता येईना, भिके चढवायला लागले त्यांना, आणि मला इतिहास शिकवतोय म्हणे. चल निघ, निघ आधी वर्गाबाहेर.
भास्कर जाधव यांनी एका सिनेमातला हा एक सीन आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवलेला आहे आणि त्यात महाराजांनी उभारलेलं आरमार पेशव्यांनी बुडवलं असं साने गुरुजींनी म्हटलं किंवा त्या साने या सिनेमात असं म्हणण्यात आलेलं आहे, असा स्टेटस भास्कर जाधवांनी ठेवलेला आहे आणि त्यामुळे नवा वाद निर्माण होतोय.